आता तूच आहेस ना अमोलच्या नगरीचा अध्यक्ष. आपली संस्कृती जपणारा कार्यक्रम हा संपूर्ण महाराष्ट्रात झाला 100% होईल. आपल्या हक्काचं कोकण आपल्याला.
हॅलो,
ओके, रेडी मॅडम तुम्ही? जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया the one and only sweet beautiful my sister Ira group.
सुस्वागतम सुस्वागतम. इरा ग्रुप सहर्ष सादर करीत आहोत मंगळागौरीचे पारंपरिक खेळ. खेळाच्या सुरुवातीला आम्ही पाहत आहोत वक्रतुंड. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा. अशा या गणरायाला आणि देवी मंगळागौरीला छान असे कमळचक्र अर्पण करूयात. डौलदार मोराची रंगीत रंगीत पिसे, रंगीत रंगीत पिसे, पाण्यावरती कमळ डुलते पहा कसे, डुलते पहा कसे, डुलते पहा कसे, डुलते पहा कसे, फुगड्या खेळून दाखवूया तसे. सोन्याच्या हारा मोत्यानी भरा, फुगड्या खेळायला प्रारंभ करा. मामानी दिली सोन्याची बुगडी, तुझी आणि माझी पहिलीच फुगडी. आकाशातून पडल्या मगाग मगाग, सगळ्यांची फुगडी बघा ग बघा ग. ऐस पैस पसरले केळीचे पान, केळीचे पान, सगळ्यांची फुगडी दिसते किती छान, दिसते किती छान. चला चला सख्यानो, छान असा झिम्मा खेळायचा का? चला चला. आंबा पिकितो रस गळीतो, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळीतो. झिम पोरी झिम कपाळाचा भिंग, भिंगेला उठून पोरी आल्या उठून, सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या या झिम्मा नाचाया, आमुच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी सोनाराची साकळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाराला खिडक्या, आम्ही बाई बहिणी लाडक्या, लाड सांगू बापाला, पैसे मागू काकाला. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, मजवरी गुलाल फेकितो, मजवरी गुलाल फेकितो. चला चला आता योगाचे छान छान प्रकार दाखवूयात मंगळागौरी मधले. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, मका खुड ग पोरी, मक्याला पीक भारी, उखाणा घे ग सये, उखाणा येत नाही. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. किकीचे पान, किकीचे पान बाई की सागर मासा सुसू, आल्या ग बाई गुजराणी, कापूस घ्या ग पिंजरुनी. किकीचे पान बाई की, किकीचे पान बाई की. अडवळ गुम, अडवळ गुम, पडवळ गुम, दोडके गुम, दोडक्याच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. किलेफोड काटवट खाना खेळायला जाऊ, किलेफोड खेळू दणा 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 दणा, रुपये मोजू खणा खणा कणा कणा, घालू आपण कातवट खाना, कातवट खाना. चौघी जणी सुना, एक गेली कामाला, एक गेली रामाला, एक गेली पाण्याला, अहो एक गेली जेवायला. कातवट खाना चौघी जणी सुना, कशा दमल्या माझ्या सख्या. चला मग आता एक फेरफटका मारायला, आणि ते सुद्धा होडीत बसून. चला चला. हले डुले हले डुले पाण्यावरी नाव, हले डुले हले डुले पाण्यावरी नाव, पलीकडे आहे माझे सासरचे गाव, सासरचे गाव, सासरचे गाव. चला चला फेरफटका मारून. काय म्हणताय, घोड्यावर बसायचंय? चला मग चला घोडागाडी बसू. हट घोड्या हट, बाजाराची वाट, हट घोड्या हट, बाजाराची वाट, हट घोड्या हट, बाजाराची वाट. ए आता बस झाला, आता मात्र कामाला लागा. किती फिरून आलात. चला चला लाटणे घ्या हातात. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला चिंच पेट्या. हास कृष्णा हास कृष्णा, चंदनाच्या झाडाखाली मोत्याची रास. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. हे चला चला आता श्रीकृष्णाला छान असे लोणी काढायचे का आपण? चला. गर गर गिरकी ताकाची फिरकी, लोण्याचा गोळा कृष्णाने पळविला. आवर बाई यशोदे कृष्णाला कृष्णाला, ताकाचा डेरा पळविला पळविला.
हा, छान लोणी आलं. चला चला, आता तुमचा आवडता खेळ कोणता कसा खेळो? आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, घालीन म्हणते पिंगोटा, मथुरेच्या बाजारात जाईन म्हणते, चाळी घेईन म्हणते, आगोटा पागोटा. ए चला चला सख्यानो, वेळेअभावी आपण छान अशी खेळ साखळी खेळायची का? सोमू गोमू, सोमू गोमूचा नाडा, सासूबाई सुनेला धाडा, सोमू गोमू दही वडा, दही वडा, बटाटे वडा, गरमा गरम मेदू वडा, दन्ना धतुडी पतुडी, दन्ना धतुडी पतुडी, दन्ना धतुडी पतु दन्ना. गो फिणू, गो फिणू बाई गो फिणू, अर्ध्या रात्री गो फिणू, गरे घ्या गरे पोटाला बरे, नाव काय त्याची म्हातारी मरे. टाम टवळी, टाम टवळी, कंबर लवली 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 टुम, टाम टवळी कंबर लवली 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 टू. अटुश पान, अटुश पान बाई अटुश, गोडतोडे घालू आपण नटुश, अटुश पान बाई अटुश, पाटल्या घालू आपण नटुश, अटुश पान बाई अटुश. अरे देवा, काय हे मध्येच? अगं भांडण काय कर? अगं या खेळायला आलात ना, मग भांडताय काय मध्येच तुम्ही? अगं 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 सोडवा भांडण. ठीक आहे, चला भांडण सुटलं. आता छान असं सूप घ्या बघू. माझी घुमा आता छान अशी सूप नाचवते. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा, सोनार नाही आला बुगडी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. छान. ए चला चला, त्या नववधू उर्मिलाला रिंगणात घ्या बघू, कुंटण मिरची खेळायला. कुंटण मिरची, कुंटण मिरची, आई बोलावते बरं करीते, बाबा बोलावतात बरं करीत, अहो बोलावतात. ए उखाणा घे बघू, उखाणा घे.
सांगते सांगते ऐका. सासू माझी प्रेमळ, दीर माझे हौशी, राहुल रावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
छान छान. चला मंगळागौरीची आरती करूयात आपण छान अशी. जय देवी मंगळा गौरी, ओवाळी ते सोनिया ताटी, रतनांचे दिवे माणिकांच्या ओटी, हिरे या मोती ज्योती, जय देवी मंगळा गौरी. धन्यवाद.
Check check check. Thank you ताई, उभ्या राहा जागेवरती. छान केलं. अट्टुष्य पानबाई अट्टुष्य. जरा जोरदार टाळ्या वाजू मस्त. अभिनंदन गीताताई मोरे, thank you. जबरदस्त आवाज छान येतो तुमचा. चला इरा ग्रुपला सन्मानित करण्यासाठी ताई या. वहिनी या ना तुम्ही पण दोघी. चला सगळ्यांची नावं नको ना मला, फक्त ग्रुप. मंगळागौर स्पर्धा 2024 या आनंदाच्या सोहळ्यामध्ये माता भगिनींचा मान सन्मान आणि आदरातिथ्य राखला जातोय. तर गीता मोरे कॅप्टन असताना त्यांचा मुख्यमंत्री जबरदस्त आहे. संघनायक कॅप्टन ऍडमिन जाणार आहे मी त्यांच्याकडे. ताई जबरदस्त.
एवढा मोठा कार्यक्रम आहे मंगळागौरचा.
एका बाजूला ताई मान सन्मान सुरू राहतील.
काय इतक्या सगळे टीम परफॉर्मन्स करतायत, तर जमून प्रॅक्टिस करा. आडे गोडबोले.
कोण बोलतोय? ओके ताई, गीता ताई या थोड्या पुढे. तुम्ही या ना, तुम्ही सन्मानित करा. ताई पटकन उखाणा घ्या पटकन. कुठून आलात तुम्ही?
आम्ही डोंबिवली देसलेपाडा.
शंकलेश्वर ना? शंकेश्वर बरोबर ना? चला शंकेश्वरच्या ताई उखाणा.
आशिया खंडात भारत माझा देश, भारत देशात महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यामध्ये रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर तालुका, संगमेश्वर तालुक्यामध्ये मुचरी माझे गाव, गावात घर आहे मोऱ्यांचे, यशवंतराव नाव माझ्या वडिलांचे, वडिलांनी दिली मला सही, विजया माझी आई, आईने दिली मला चैन, विशाखा माझी बहीण, बहिणीने दिला मला खाऊ, प्रशांत आणि गणेश माझा भाऊ, भावाने दिला मला वासू, जयश्री मोरे माझी सासू, सासूने दिला मला आसरा, भिकाजी मोरे माझा सासरा, सासऱ्यांना फार झाला आनंद, हेमा आणि पुष्पा माझी नणंद, नंदेने केली खीर, मनोज माझा दीर. या सगळ्यांनी मिळून आमच्या लग्नाला दिली अनुमती. सुरेशराव माझे पती आणि मी आहे त्यांची सौभाग्यवती. आणि म्हणूनच शुभम आणि श्रुती ही दोन रत्ने जन्मली माझ्या पोटी. धन्यवाद.
कुठे ते शुभम आणि ते कुठे कर्माची फळं ते कुठे? श्रुती कुठे? श्रुती ताई जरा जोरदार टाळ्या वाजू, तुमचा उखाणा जबरदस्त, लाजवाब. अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये असाच एखादा मोठा उखाणा ऐकायला मजा येईल नाही का? बरोबर नाही? जरा जोरदार टाळ्या वाजू आपण. ताई thank you. आणि लगेच आपण एक्झिट व्हायचं आहे. दुसरं ग्रुप PBA group. अरे तुम्हीच आहेत का? सालाबाद प्रमाणे या PBA group आपण यायचंय आणि त्यानंतर शौर्यवर्धिनी ग्रुप आपण आतमध्ये बसायचंय. ओके.
परत एकदा बोल मला इकडे.